दिव्यांग बांधवांच्या समस्यांसाठी आमदार बच्चूभाऊ कडू दौंडमध्ये जालिंदर दिवेकर यांच्या निवासस्थानी उत्साही स्वागत. रविवार दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता दौंड तालुक्यातील वरवंड येथे सामाजिक आणि जनहिताच्या प्रश्नांवर सातत्यानं भूमिका घेणारे आमदार बच्चूभाऊ कडू हे नुकतेच दौंड तालुक्यातील जालिंदर दिवेकर यांच्या निवासस्थानी दाखल झाले. या प्रसंगी परिसरातील दिव्यांग बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित राहून बच्चूभाऊंचे जोरदार स्वागत करण्यात आले. संपूर्ण परिसरात आनंदाचं वातावरण निर्माण झालं होतं. या भेटीत दिव्यांग बांधवांच्या वतीनं मंगेश फडके, जालिंदर दिवेकर, शाफिक शेख, राजू शेलार, शहाजी बदरगे यांनी आमदार बच्चूभाऊ कडू यांचं स्वागत शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन केले. दिव्यांगांच्या समस्या त्यांच्या हक्कांसाठी सरकारला जागेवर आणण्यासाठी लढणाऱ्या बच्चूभाऊंच्या लढाऊ भूमिकेचा सन्मान म्हणून दिव्यांग बांधवांनी आसूड भेट देत त्यांचं स्वागत केलंय. या अनोख्या स्वागतामुळे उपस्थितांच्या डोळ्यात अभिमान आणि आशेचे अश्रू दाटले. या कार्यक्रमाला महाई सेवा केंद्र दौंडचे अध्यक्ष किरण काकडे उपस्थित होते. त्यांनी दिव्यांग बांधवांना विविध शासकीय दाखले मोफत देण्यासाठीचे निवेदन आमदार बच्चूभाऊ कडू यांना सादर केले. काकडे यांनी सांगितले की दिव्यांगांना शासकीय कागदपत्रांसाठी होणारा त्रास आणि आर्थिक अडचणी लक्षात घेता त्यांना मोफत सेवा देणं ही आमची सामाजिक जबाबदारी आहे. या प्रसंगी दिव्यांग बांधवांनी विविध प्रश्न मांडले. शासनाच्या योजनांमधून लाभ मिळण्यात होणाऱ्या अडचणी, रोजगार आणि आरक्षणातील अंमलबजावणीतील त्रुटी, प्रवास सवलती आणि वैद्यकीय सुविधांतील विलंब तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांकडून योग्य प्रतिसाद न मिळणं या मुद्द्यांवर सविस्तर चर्चा झाली. आमदार बच्चूभाऊ कडू यांनी सर्व मागण्यांकडे गांभीर्यानं लक्ष देण्याचं आश्वासन देत स्पष्ट शब्दात सांगितले की दिव्यांग बांधवांचे हक्क हे दयेवर नव्हे तर न्यायावर आधारित आहे. शासनाला जबाबदार बनवण्यासाठी आम्ही नेहमीच रस्त्यावर उतरू. दिव्यांगांचे प्रश्न संपेपर्यंत लढा सुरूच राहील. यावेळी बच्चूभाऊंनी दिव्यांग बांधवांशी प्रत्यक्ष संवाद साधत त्यांच्या अडचणी समजून घेतल्या. काहींनी वैयक्तिक समस्याही मांडल्या, ज्यावर तात्काळ कार्यवाहीचे निर्देश देण्यात आले. यावेळी किरण काकडे, संदीप दिवेकर, महेश दीक्षित, गौरव दिवेकर, अनिल शिंदे, मालोजी फरगडे, संतोष काकडे, श्रीपती शिंदे, बाळासाहेब काळे, नवनाथ मोरे, शहाजी बदरगे, तात्या भोसले, विशाल निकम, प्रकाश शितोळे, बाळासाहेब भागवत, रोहिणी खळदकर, मनीषा तुळसकर, विठाबाई पवार, राज मोरे, दादा शेख आणि इतर दिव्यांग बंधू आणि दौंड तालुक्यातील कानगाव, हातवळण, रावणगाव, खडकी, पाटस, देऊळगाव गाडा, यवत, जिंती तसेच दौंड तालुक्याच्या आजूबाजूच्या गावामधील दिव्यांग बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. अनेक सामाजिक कार्यकर्ते, समाजसेवक तसेच नागरिकांनीही या कार्यक्रमात सहभाग घेतला. या भेटीमुळे दौंड तालुक्यातील दिव्यांग बांधवांमध्ये नवचैतन्य निर्माण झालं असून बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वात दिव्यांगांच्या न्याय हक्कांसाठीचा लढा अधिक जोमाने पुढे नेण्यासाठी आशा व्यक्त केली जात आहे.
ही भेट केवळ स्वागताचा कार्यक्रम नव्हे, तर दिव्यांगांच्या हक्कांच्या लढ्याला नवी दिशा देणारा ऐतिहासिक क्षण ठरला आहे.